संपूर्ण राज्यात चर्चेचा ठरलेला परळी विधानसभा मतदारसंघ हा मुंडे परिवाराचा बालेकिल्ला आहे, हे पुन्हा एकदा यंदा सिद्ध झालं. या बालेकिल्ल्यात मुंडेंना चोहो बाजूंनी घेरण्याचे शर्तीचे प्रयत्न केल्यानंतरही परळी विधानसभा मतदारसंघाचा बालेकिल्ला ऐतिहासिक विजयानं सर करण्यात dhananjay munde यांनी यश मिळवलं. या निवडणुकीत dhananjay munde यांनी मताधिक्य मिळवण्याचा इतिहास रचला. त्यांनी एक लाख चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद एवढी मतं घेतली, तर तब्बल एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मतांचं मताधिक्य घेत विजयश्री खेचून आणली. अनेक वर्ष बीडमधलं राजकारण फक्त एकाच घराण्याच्या बाजूने फिरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, ते म्हणजे मुंडे घराणं. गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, dhananjay munde ही नावं इथल्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असतात आणि याचं कारण आहे बीडमधला वंजारी समाज. आता वंजारी समाज मुंडे घराण्याला बीडमध्ये एक गट्टा मतदान का करतो आणि सध्या याच मतदात्यांच्या जीवावर बीडमध्ये मुंडे एक हाती सत्ता स्थापन करून गैरफायदा घेत आहेत का, याची उत्तर आपण जाणून घेणार आहोतच. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वंजारी समाजाचं नाव घेताच गोपीनाथ मुंडे यांचं नाव समोर आलं नाही तरच आश्चर्य. महाराष्ट्राच्या राजकारण किंवा समाजकारणात वंजारी समाजाला फार महत्वाचं स्थान नव्हतं, मात्र गोपीनाथ मुंडेंच्या रूपानं ते स्थान प्राप्त झालं. गोपीनाथ मुंडेंनी पुढाकार घेत समाजात शैक्षणिक, सामाजिक जागरूकता निर्माण केली. वंजारी समाजाला मुंडेंनी जाणीव करून दिली की आपली मोठी वोट बँक आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाची भूमिका बजावू शकते. महाराष्ट्रातील वंजारी समाजाला रोजगाराच्या संधी गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे निर्माण झाल्या. गोपीनाथ मुंडेंच्या आशीर्वादानं मुंबई पुण्यात स्थिरावलेला मोठा वंजारी वर्ग आहे. समाजाला सामाजिक आणि राजकीय प्रतिष्ठाही त्यांनी मिळवून दिली. एकेकाळी गोपीनाथ मुंडे, अण्णा डांगे, ना स फरांदे यांच्यासारख्या मातब्बर ओबीसी नेत्यांमुळे वंजारी समाज एक गट्टा भाजपच्या मागे उभा राहिला. खेड्यापाड्यात वंजारी समाजाच्या घराघरात देवी दिकांच्या संतांच्या फोटोसोबत दोन फोटो आवर्जून आढळतात. एक म्हणजे संत भगवान बाबा आणि दुसरा गोपीनाथ मुंडे यांचा फोटो असतो. वंजारी समाजाचं मूळ राजस्थानात आहे. वंजारी किंवा वंजारा हा खरा मूळ शब्द. भटके जीवन जगणारा, सैन्याला रसद पुरवणारा हा समाज. महाराष्ट्राच्या वसाहतीत अभ्यास करता हा समाज फार उशिरा अर्थात शेकडो वर्षांपूर्वी महाराष्ट्रात स्थिरावला. सर्व समाजाची स्थिरवण्याची प्रक्रिया म्हणजे शेती व्यवसाय अर्थात कृषी संस्कृतीचा उदय. उशिरा स्थिरावण्यामुळे या समाजाच्या वाट्याला आधीच अधिग्रहित झालेली सुपीक जमीन आली नाही, तर अगदी शेवटची डोंगरालगतची जमीन आली. म्हणून आजही या समाजाचं मूळ डोंगरालगत आढळतं. अत्यंत कष्टाळू असा हा डोंगरी समाज केवळ मेहनतीच्या जोरावर गंगथडीकडे सरकू लागला आणि पुढच्या टप्प्यात हळूहळू शिकून सवरून शहराकडे विविध क्षेत्रात पोहोचला. महाराष्ट्रीय बोली बोलणारा, महाराष्ट्रीय पेहराव करणारा, रीतिरिवाज सांभाळणारा हा समाज त्यांच्यातील वेगळ्या आडनावामुळे महाराष्ट्रापासून वेगळा सिद्ध होतो. औरंगाबाद, बुलढाणा, यवतमाळ, नाशिक, नगर जिल्ह्यात आढळणारा हा समाज प्रामुख्यानं बीड जिल्ह्यात ऊसतोड कामगार म्हणून मोठ्या संख्येने आढळतो.
महाराष्ट्रात स्थिरावताना महाराष्ट्राच्या दैवताला म्हणजे विठ्ठलाला आपलं मानून वारकऱ्यांच्या भक्ती संप्रदायात सामील होत गेला. संत परंपरेची, मानवतेची, समानतेची शिकवण अंगीकारत गेला. नगर जिल्ह्यातील भगवानगड हे त्यांचं श्रद्धास्थान आणि शक्तीचं पीठ राहिलं. संत परंपरेतील भगवान बाबा यांचं हे मूळ स्थान होतं. ज्याप्रमाणे पुढारलेल्या उच्चभ्रू समाजाच्या काँग्रेसला जनसामान्यात, गरीब कष्टकऱ्यात स्थान मिळवून देण्याचं कार्य महात्मा गांधींनी देशभरात केलं, त्याचप्रमाणे केवळ मुस्लिम लीगचं विरोधी टोक असलेल्या हिंदू महासभा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ अशी वाटचाल असलेल्या तथाकथित ब्राह्मणी चेहऱ्याच्या शेटजी भटजींचा पक्ष म्हणवला गेलेल्या भारतीय जनता पक्षाला बहुजन समाजात स्थान मिळवून देण्याचं कार्य गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रात केलं. ते भाजपातील बहुजनांचा चेहराच होते. अत्यंत गरीब, कष्टकरी आणि अल्पसंख्य अशा वंजारी समाजातील या नेत्यानं प्रस्थापित जाती व्यवस्थेला संघर्षमय छेद दिला आणि आपलं नेतृत्व सिद्ध केलं. राम मंदिरापेक्षा गरिबांच्या रोजीरोटींचा चिंता करणारा हा नेता ऐंशीच्या दशकात अंबाजोगाई सारख्या दुर्गम भागात लालकृष्ण अडवाणींना निमंत्रित करून ज्वारी परिषद भरवत होता. मराठवाडा विकास आंदोलन, नामांतर चळवळीत नेटाने सहभाग घेतला आणि आमचा गणपती दूध पित नाही असं ठणकावून सांगणारे गोपीनाथ मुंडेच होते. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्तीसाठी त्यांनी लढा दिला. इतकंच नव्हे तर मुस्लिम तरुणांवरील दंगलीचे खटले त्यांनी मागे घेतले. त्यांचं हे कार्य तथाकथित हिंदुत्ववादी कल्पनेला छेद देणार होतं. धर्मभावनेपेक्षा वास्तववादी प्रश्नांची जाण आणि भान त्यांच्याकडे होतं. त्यामुळेच वंजारी समाजाचं एक गट्टा मतदान हे मुंडे यांना देतात. गोपीनाथ मुंडे यांनी पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये परळी मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यांना अपयश आलं होतं. तथापि एकोणीसशे ऐंशी मध्ये ते रेणापूरमधून भाजपचे उमेदवार म्हणून विधानसभेवर निवडून आले आणि त्यांच्या आमदारकीच्या कारकिर्दीची सुरुवात झाली. त्यानंतरच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार च्या निवडणुकीत त्यांनी आपली जागा कायम राखली आणि त्यानंतरही बीडमध्ये मुंडे घराणं अद्यापही कायम आहे. आता गोपीनाथ मुंडे यांची पुण्याई म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्या पुण्याईमुळे वंजारी समाज हा मुंडे घराण्याला अद्यापही एक गट्टा मतदान करतो. पण सध्या बीडमध्ये जी परिस्थिती आहे ती मात्र विचित्र आहे, कारण बीडला बिहारचं स्वरूप प्राप्त झालं आहे असं म्हणतायत. बीडमध्ये गुंडाराज सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय आणि यात आता dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांची सुद्धा नावं सातत्यानं समोर येत आहेत. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण आपणा सर्वांनाच माहित आहे. मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर चांगलंच राजकारण तापलं. अंजली दमानिया यांनी मस्साजोग इथं भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी मंत्री dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी केली. यावेळी अंजली दमानिया यांनी शनिवारी निघालेला सर्वपक्षीय मोर्चावरही निशाणा साधला. कालचा आक्रोश मोर्चा केवळ राजकीय करिअर वाचवण्यासाठी होता अशी टीका त्यांनी यावेळी केली. त्यामुळे संतोष देशमुख खून प्रकरणावरून राज्यभर मोठा गदारोळ उडाला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येत आणि अजून बऱ्याच बेकायदेशीर गोष्टींमध्ये सक्रिय असणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या सोबत असणारे dhananjay munde यांचे संबंध सध्या उघडकीस येत आहेत.
केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने महाराष्ट्र हादरला. याच अनुषंगानं मागील अकरा आठवड्याचा बीडमधला आढावा घेतला असता प्रत्येक आठवड्याला एकाचा बळी घेतला जात आहे, तर प्रत्येक दोन दिवसाला एकावर जीवघेणा हल्ला, खुनाचा प्रयत्न, जीवे मारण्याचा प्रयत्न केला जातो. तसंच महिला मुलींवरही अत्याचार केल्याची एक घटना दोन दिवसाआड घडते. तर छेडछाड, विनयभंगाची घटना तर दररोजच जिल्ह्यात घडत आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत यावेळी एक हजार एकशे सत्तेचाळीस गुन्ह्यांची वाढ झाली आहे. या सर्व परिस्थितीवरून जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था तर बिघडलीच आहे, परंतु सामान्य नागरिकांसह महिला मुलींची सुरक्षाही धोक्यात असल्याचं दिसतं. जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पोलिसांचा वचक कमी होत असल्याचं दिसतंय. काही प्रकरणांमध्ये पोलिसांचीच गुन्हेगारांसोबत उठबस असते, त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये प्रतिमा मलिन होत चालली आहे. याचाच फायदा गुन्हेगार घेत आहेत. त्यामुळे अगदी किरकोळ कारणावरूनही एकमेकांच्या जीवावर उठून कुऱ्हाड, कुकरी, तलवार, दगडानं ठेचून खून करत आहेत. दोन हजार चोवीस या वर्षात चाळीस खून झाल्याची नोंद आहे. डिसेंबर अखेरीस मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे हत्या झाली त्याने तर बीडच नव्हे तर महाराष्ट्र हादरला. आता याचे पडसाद राज्यभर उमटतायत. या हत्येनंतर पोलिसांच्या कामगिरीवरही प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. तसंच पोलिसांची गुन्हेगारांसोबत चाय पे चर्चा होत असल्याचंही यावरून दिसतं. यामुळे सामान्य नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल रोष आणि गुन्हेगारांबद्दल भीतीचं वातावरण आहे. बीडमध्ये मुंडे घराण्याची सत्ता असल्यानं अनेक गुन्हेगारीला आणि गुन्हेगारांना खत पाणी घालण्याचे आरोप सध्या मुंडेंवर होत आहेत. त्यामुळे आता वंजारी समाजाच्या एक गट्टा मतदानाचा गैरवापर होत आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.